आंदोलन म्हटलं की लोकांची गर्दी, घोषणा आणि उत्साह असतो. पण जर आंदोलनात गर्दी जमवण्यासाठी थेट मटण पार्टी दिली गेली तर? ऐकून आश्चर्य वाटतंय ना? पण असंच काहीसं प्रकरण घडलंय माळशिरसच्या आमदार उत्तमराव जानकर यांच्या आंदोलनात. पाणी प्रश्नावर केलेलं आंदोलन राहिलं बाजूला, पण आता मटण पार्टीचा वाद चांगला चर्चेत आलाय. चला तर हे प्रकरण नेमकं काय आहे, जानकरांवरचे आरोप काय आहेत आणि उत्तमराव जानकर नेमके कोण आहेत हे सविस्तररित्या जाणून घेऊयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. माळशिरसचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा चर्चेत आलेत. आमदार उत्तमराव जानकर यांच्या नेतृत्वाखाली रविवारी सात सप्टेंबर रोजी रास्ता रोको आंदोलन पार पडलं. मात्र या आंदोलनानंतर एक वेगळाच वाद उभा राहिलाय. माळशिरस तालुक्यातील बचेरी, शिंगोर्णी, काळमवाडी, सुळेवाडी, गारवाड, पठाणवस्ती, चांदापुरी यांच्यासह वंचित बावीस गावांना नीरा देवघर प्रकल्पाचं पाणी मिळावं, पाण्यासाठी महाराष्ट्र शासनाने गंभीर दखल घ्यावी, लागणारा सर्व निधी तातडीने मंजूर करावा, शिवाय तातडीने काम सुरू करावं या मागण्यांसाठी रविवारी सात सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता माळशिरस ते म्हसवड रोडवर गारवाड चौक मानकी पाटी या ठिकाणी भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आंदोलन म्हटलं की गर्दी जमते आणि जितके जास्त लोक तितकं आंदोलन यशस्वी असं म्हटलं जातं. मात्र जानकरांच्या बाबतीत हे काहीसं उलट झालं असं म्हणता येईल. आमदार उत्तमराव जानकर यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या आंदोलनासाठी जवळपास दोन ते तीन हजार लोक जमले होते. परंतु त्यानंतर ज्यासाठी हे आंदोलन झालं म्हणजे पाणी प्रश्न, तो मुद्दा राहिला बाजूला, पण जानकरांवर वेगळीच टीका होऊ लागली. आंदोलनासाठी गर्दी जमवण्याकरिता मटण पार्टी देण्यात आली होती असा आरोप विरोधकांनी केलाय. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी जानकरांवर टीका करताना म्हटलं की हे आंदोलन जनतेच्या प्रेमातून झालेलं नाही, तर ही निव्वळ स्टंटबाजी आहे. फक्त मटण पार्टीच्या जोरावर जमलेली ही गर्दी आंदोलनाचं गांभीर्य दाखवून देते असा टोला त्यांनी लगावलाय. आता या आंदोलन वजा मटण पार्टीच्या मुद्द्यावरून चर्चेत आलेले आमदार उत्तमराव जानकर यांच्याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. एकोणीसशे सहासष्ट मध्ये माळशिरस तालुक्यात जन्मलेले उत्तमराव जानकर यांना राजकीय पार्श्वभूमी नव्हती. सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबात त्यांचा जन्म झाला. अगदी गाव पातळीवर त्यांचा राजकीय प्रवास सुरू झाला. पंचायत समितीचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलं आणि त्यानंतर शेतकरी आंदोलनांमध्ये भाग घेत राजू शेट्टींच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेशी ते जोडले गेले आणि त्यातूनच त्यांची तळागाळातील नेते म्हणून प्रतिमा निर्माण झाली. दोन हजार नऊ मध्ये पहिल्यांदा त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली आणि सत्तर हजार मतं मिळवली. त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये ते शरद पवारांच्या गटातून आमदार झाले. माळशिरस मतदारसंघातून एक लाख एकवीस हजार सातशे तेरा मतं मिळवत त्यांनी भाजप उमेदवाराचा तेरा हजारांहून अधिक मतांनी पराभव केला होता. मात्र उत्तमराव जानकरांचं राजकारण म्हणजे सतत संघर्ष, सतत विरोध असंच राहिले.
याआधी सुद्धा त्यांनी ईव्हीएम विरोधात मोठा प्रश्न उपस्थित करत टीका केली होती. ईव्हीएम मधून निवडणुका म्हणजे लोकशाहीसाठी धोकादायक असं ते म्हणाले होते आणि पर्याय म्हणून बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या असं त्यांनी म्हटलं होतं आणि त्यासाठी त्यांनी तब्बल एक लाख शहात्तर हजार नागरिकांचे शपथपत्र निवडणूक आयोगाकडे सादर केली होती. ही मागणी मान्य न केल्यास दिल्लीत आंदोलनाचा इशारा दिला तर आमदारकीचा राजीनामाही देण्याची तयारी त्यांनी त्यावेळी दाखवली होती. जानकरांचा दुसरा वाद म्हणजे जात प्रमाणपत्राचा. माळशिरस मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे आणि तिथे निवडणूक लढवण्यासाठी जानकरांनी मांग समाजाचं जात प्रमाणपत्र दाखवलं होतं. मात्र विरोधकांनी त्यावर टीका केली होती आणि जानकर यांनी खोटं जात प्रमाणपत्र दाखवल्याचा गंभीर आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता. मात्र यावरही थेट प्रतिउत्तर त्यावेळी त्यांनी दिलं होतं. एकदा विधानसभेला कागदपत्राची छाननी झाल्यानंतर माझी आमदारकी पाच वर्ष कुणी रद्द करू शकत नाही, हीच लोकं पुन्हा मला माझे जात प्रमाणपत्र आणून देतील आणि निवडणुकीत उभं करतील असा टोला आमदार जानकर यांनी लगावला होता. धनगर समाजाचे एक प्रमुख नेते म्हणून जानकरांना ओळखलं जातं. माळशिरस परिसरात या समाजाचे जवळपास पन्नास टक्के मतं त्यांच्या पाठीशी आहेत. त्यांचाच आधार घेत त्यांनी हळूहळू मोहिते पाटील घराण्याच्या बालेकिल्ल्यात शिरकाव केला. मोहिते पाटील आणि जानकर यांचा आधी छत्तीसचा आकडा होता. या मतदारसंघात मोहिते पाटलांचा दबदबा दशकानुदशके असताना जानकरांनी त्यांना थेट टक्कर दिली होती. प्रत्येक निवडणुकीत त्यांना सत्तर ऐंशी हजार मत मिळत राहिली. दोन हजार एकोणीस मध्ये ते अवघ्या अडीच हजार मतांनी पराभूत झाले, पण यावेळी त्यांची कट्टर विरोधक म्हणून ओळख निर्माण झाली. मात्र दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या तोंडावरच समीकरणं बदलताना दिसली. दशकानुदशकं कट्टर वैरी असलेल्या मोहिते पाटलांशी जानकरांनी हात मिळवणी केली. भाजप विरोधात एकत्र आलेल्या या दोघांच्या मैत्रीनं राजकीय वर्तुळाला सुद्धा चकित केलं होतं. राजकीय वादाच्या पलीकडे जानकर हे त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामुळे सुद्धा कायम चर्चेत राहिलेत. त्यांचा एक साखर कारखाना होता जो योग्य नियोजनाअभावी तोट्यात गेला आणि वर्षभरापूर्वी त्यांना तो विकावा लागला. याशिवाय त्यांच्या गरुड नावाच्या कोट्यावधींच्या बंगल्याची सुद्धा नेहमीच चर्चा होते. असं बोललं जातं की तो बंगला मोहिते पाटलांना टक्कर देण्यासाठी जानकरांनी बांधला होता. यासोबतच मुलीच्या थाटामाटात झालेल्या लग्न सोहळ्यामुळे आणि त्या बंगल्यात झालेल्या काही चित्रपटांच्या शूटिंगमुळे त्याची चर्चा ही नेहमीच होते. एवढंच नाही तर आपल्या जवळच्या मित्रासोबत म्हणजेच गोपीचंद पडळकरांसोबत जानकर हे दोन हजार सतरा मध्ये चित्रपटात अभिनय करताना सुद्धा पाहायला मिळाले. त्यामुळे ही देखील हौस त्यांनी भागवली असं म्हटलं जातं. ईव्हीएम पासून ते जात प्रमाणपत्र, मोहिते पाटलांपासून ते अजित पवारांपर्यंत प्रत्येक टप्प्यावर त्यांनी विरोध करूनच स्वतःला सिद्ध केलंय. मात्र उत्तमराव जानकर यांचा राजकीय प्रवास पाहिला असता जानकरांचं आयुष्य हे विरोध करण्यातच गेलं असं म्हटलं जातं. मात्र तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.